गेला मॅचचा जो तुर्तास मॅच झाला त्या मॅचचा प्लेअर ऑफ the match आहे कैलास, ज्यानं पहिल्या षटकामध्ये फक्त धावा खर्च केल्या होत्या 3. असला ज्यानं सिक्सर मारला होता तो देखील खेळाडू आपण लवकरात लवकर या, आपल्यासाठी देखील कॅश प्राईज आहे. या मॅचचा हिरो होता कैलास, ज्यानं फक्त 3 धावा खर्च केल्यात पहिल्या षटकामध्ये आणि टार्गेट फक्त होतं 13 धावसंख्येचं, त्यामुळे कैलास ठरला या मॅचचा हिरो. पहिलाच पहिल्या षटकामध्ये फक्त 3 धावा त्यानं खर्च केलेल्या होत्या आणि ज्यानं सिक्सर मारला होता त्याने देखील लवकरात लवकर या. नितेश चला. भूषण ठाकरे साहेब यांच्या शुभ हस्ते आपण हे कॅश प्राईज देत आहोत आणि त्याच पद्धतीनं जी मॅन ऑफ the मॅचची ट्रॉफी आहे ती देखील आपण त्यांच्या शुभ हस्ते वितरित करूयात. मॅचला देखील सुरुवात झालेली आहे. पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. पहिल्या चेंडूवरती पहिली यावेळेस सिंगल आली. विशाल घावट गोलंदाजी करतो आणि फलंदाज नितेश आणि रोहित हे दोन धडाडीचे बॅट्समन आपल्याला पाहायला भेटतात. हा देखील 2 ओव्हरचा मॅच. विकेट किपरनं जर झेल पकडला तर विकीदादा वेखंडे साहेब यांच्याकडनं 200 रुपयाचे कॅश प्राईज आलेला आहे. यावेळेस मिस टायमिंग, बॉल हवामध्ये आहे, फिल्डर धावतायत, लॉंगॉनचा फिल्डर येतोय, बॉल फेकी होईल. एक सिंगल कंप्लीट झाली, बॉल फेकी डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न आलेली फक्त सिंगल, सिंगलच्या मदतीने धावा झालेल्या आहेत टोटल 2 धावा. कैलासचं देखील अभिनंदन आणि जो मॅच फिनिशर होता खेळाडू त्याचं देखील अभिनंदन आपण करूयात. पुढील मॅचसाठी भरपूर साऱ्या शुभेच्छा देऊयात. Sai Chhatrapati Pendhari A संघाच्या विरोधामध्ये suraj thakare pratishtan kalmgaon असा सामना आपण पाहत आहोत. 2 चेंडूमध्ये 2 धावा झालात. हा चेंडू लेगस्टिकच्या बाहेर थोडासा दिसतोय, पाहूयात. पंच तर मात्र वळलेले आहेत आणि तेच देखील सांगतायत आउटसाइड the leg stump अवांतरच्या धावा येत आहेत. यावेळेस एक्स्ट्राच्या मदतीनं धावफलकाला अगदी आकार दिला जाईल. धावा पाहायला गेलं तर 3 धावा धावफलकामध्ये आता सजल्या गेल्यात. प्रत्येक षटकाराला आपण पाहत आहोत कॅश प्राईज लगावलं गेलंय. श्लोक सूरज ठाकरे यांच्या माध्यमातून प्रत्येक षटकाराला 100 रुपयाचा कॅश प्राईज. काय चेंडू होता, नाही ना, कॅच नाही पकडले. काय चेंडू राहिलाय मैदानाच्या आतमध्ये, अर्धी परफेक्ट यॉर्कर, पायावरती चेंडू आदळलाय. आणि विकेट किपर आपण अगदी पाहत आहोत, भरपूर चालाक आहेत, भरपूर हुशार. आणि त्याच्यापेक्षा महत्वाचं की क्रिकेट यावेळेस आपण पाहायला गेलं तर क्रिकेटचा खडानखडा त्यांना माहीत आहे. अगदी आपण पाहायला गेलं तर भरपूर वेळ क्रिकेट मात्र खेळलेले आहेत. केशव घावट हे आपल्याला पाहायला भेटत आहेत. इथून थोडंसं पंचांचा सिग्नल यावेळेस व्हाईट प्लस 1चा येतोय, म्हणजे एक्स्ट्राच्या धावा यावेळेस एक्स्ट्राच्या 2 येत आहेत. 2 धावसंख्येच्या मदतीने धावा झालेला आहे टोटल 5. काही कारणास्तव आपण पाहायला गेलं तर 2 मॅचेसमध्ये ते नव्हते, परंतु हा सामना महत्त्वाचा आहे. या मॅचसाठी स्पेशल ते आलेले आहेत आणि इथून पाहूयात कामगिरी चांगली करावी लागेल. विशाल सध्या तरी एक्स्ट्राच्या धावा खर्च करतोय, धावा झाला टोटल 5. ओहो, हा चेंडू चांगला आहे. यावेळेस फुल लेनचा बॉल, व्हाईट यॉर्कर, क्रिकेटचं ब्रह्मास्त्र यावेळेस काढलं गेलंय. विशाल घावट हा देखील एक नावाजलेला खेळाडू आणि सध्या तरी कार्य देखील तेच करतोय. जबाबदारी मोठी आहे पूर्णपणे टीमची आणि ती जबाबदारी यशस्वीरित्या आपल्या खांद्यावरती तो डोलावतोय. पाहूयात पुढील कसे चेंडू टाकले जाणार. 4 चेंडूमध्ये 5 धावा खर्च झाल्यात. नितेशचा यावेळेस मात्र फटका चांगला आहे, चेंडू हवामध्ये, फिल्डर आलाय, आतमध्ये बॉलला ढकललाय. यावेळेस काय घडलंय आणि काय बिघडलंय, पुन्हा धाव घेण्याचा प्रयत्न, डायरेक्ट हिट झालाय आणि हा हिट मात्र सुपर हिट होतोय. फलंदाज रनआउटच्या स्वरूपामध्ये होईल बाद. लागलाय धक्का Sai chhatrapati Pendhari संघाला पहिला फलंदाज रोहित बाद. नक्कीच आपण जो शिवाई पेट्रोल पंप पाहत आहोत त्याचे मालक सन्माननीय राजूभाई शेट्टी साहेब, सॉरी राजूभाई पांडे साहेब हे उपस्थित झालेले आहेत. त्यांचं आपण मनपूर्वक स्वागत करूयात. एक सिंगल आली, 6 धावा, 6 धावा. यावेळेस देखील बिग हिट करण्याचा प्रयत्न झालाय, जास्त उंची गाठली, लांबी लांबी कमी, झेल पकडलाय, फलंदाज असून एक बाद. यावेळेस नितेश देखील बाद होतोय, दुसरा धक्का.
6 वरती 2 अशी सिच्युएशन आहे या मॅचची. तत्पूर्वी आपण व्यासपीठाकडे वळूयात. नक्कीच आपण पाहत आहोत राजूभाई पांडे साहेब उपस्थित आहेत, त्यांचा यथोचित सन्मान आमच्या मुख्य व्यासपीठावरती होईल. मी समीर ठाकरे दादांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते हा एक गोड सन्मान आमच्या मुख्य व्यासपीठावरती करायचा आहे. अगदी आपण पाहत आहोत आज वेळात वेळ काढून इथे मात्र उपस्थिती त्यांनी दाखवलेली आहे आणि खऱ्या अर्थाने या स्पर्धेला सदिच्छा भेट देण्यासाठी तिथे उपस्थित झालेले आहेत. त्यांचा सन्मान व्यासपीठावरती अगदी आपण करणार आहोत. इनिंग ब्रेकमध्ये आपण नक्कीच तो स्वागत सन्मान आपण करणार आहोत. तत्पूर्वी पुन्हा एकदा मॅचकडे वळूयात. अगदी मोठ्या संख्येनं पुन्हा एकदा आमचे पाहुणेवर इथे उपस्थित झालेले आहेत या व्यासपीठावरती. अगदी नेहमीच आम्ही म्हणत असतो यावेळेस कोणतंही नियोजन असू द्यात या मैदानावरती. यावेळेस बॅट अँड पॅड मध्ये बॉल होता, बॉलला फेकून दिलाय. यावेळेस मस्तकाला दस्तक, बॉल चाललाय विशालच्या डोक्यावरून, चेंडू सीमा पार, येतोय षटकार. किशोर खांबाळकर साहेबांकडनं प्रत्येक षटकाराला 200 रुपयाचं कॅश प्राईज आलेला आहे. या षटकाराला लागू झालेले आहेत, यस लागू झालेले आहेत असं सूचना आमच्यापर्यंत येत आहे. पाहूयात हा षटकार अगदी पाहायला गेलं तर बॅट अँड पॅड मध्ये बॉल होता आणि अगदी फेकून दिला, मात्र लॉंगॉनच्या डोक्यावरून चेंडू सीमा पार झाला. फिल्डर होता परंतु बरोबर मस्तकाला दस्तक देऊन चेंडू गेलाय आणि इथे आलेला षटकार, षटकाराच्या मदतीने धावा झाल्यात 12. विश्वास गोलंदाजी करतोय. यावेळेस इनसाइड आउट हा देखील फटका चांगला आहे, फिल्डर त्याच्यासाठी ठेवला गेलाय परंतु फिल्डर यावेळेस मात्र चांगली झाली, बॉल फेकी होईल. तत्पूर्वी 2 धावा आता सहज कंप्लीट होत आहेत. या 2 धाव संख्येच्या मदतीनं टोटल धावा झालेल्या आहेत 14. याच गोलंदाजांना आपण पाहायला गेलं तर गेल्या मॅचमध्ये आपण पाहिलं असेल तर 6 बॉलमध्ये 9 धावा त्याने डिफेन्स केलेल्या होत्या, परंतु या मॅचमध्ये धावा रोखायच्या आहेत. यावेळेस आपण पाहत आहोत की इथून समोरच्या टीमला मात्र टार्गेट सेट करायचं आहे, त्यामुळे कदाचित प्रत्येक चेंडूवरती काउंटर अटॅक चढवण्याचा प्रयत्न फलंदाजांचा असणार आहे, परंतु त्यांचे मनसुबे जे आहेत ते उद्ध्वस्त करावे लागतील गोलंदाजाला. धावा झाला टोटल 14. पुन्हा एकदा Vishwas, left arm round the wicket.
हा चेंडू चांगला आहे, यावेळेस लेन चांगली आहे, यावेळेस लाईन चांगली आहे. टप्पा पडल्यानंतर थोडासा बाहेर चेंडू चाललाय, लेग कटरचा वापर चांगला झालाय. यावेळेस हा डॉट बॉल, निर्धाव चेंडू येतोय. पहिला चेंडूवरती सिक्सर, त्यानंतर 2, त्यानंतर हा डॉट बॉल. उर्वरित 3 चेंडूचा खेळ अजून शिल्लक आहे. या मॅचला देखील मजा येईल, कारण अपोजिट टीम आपण मैदानाच्या आतमध्ये फिल्डिंग करणारी टीम पाहत आहोत. suraj thakare pratishtan kalmgaon संघ हा देखील नावाजलेला संघ आहे आणि पेंढरी संघ देखील नावाजलेला आहे. त्यामुळे ही चुरस शेवटपर्यंत पाहायला भेटेल या मॅचमध्ये. इनसाइड आउट पुन्हा एकदा फटका चांगला आहे, बॅकफूट पंच, चेंडू चाललाय पॉईंट बाउंड्री लाईन कडे. यावेळेस नयन आलाय, चांगली फिल्डिंग, बॉल फेकी होईल. बॉल स्टॉप केला जाणं गरजेचं होतं, ओव्हरथ्रो झाला होता, बॅकअप होतं. आणि इथून पाहत आहोत की धावून पळून 3 धावा, चौथ्याचा प्रयत्न, चौथ्याच्या प्रयत्नात विकेट फेकली गेलेली आहे. स्ट्राईक हवी होती सचिनला आणि त्यामुळे चौथ्याच्या प्रयत्नात एक विकेट मात्र मिळते, 3 धावा मात्र मिळणार. या 3 धावसंख्येच्या मदतीनं टोटल धावा झालेल्या आहेत 17. 2 बॉल अजून देखील शिल्लक आहेत. या 2 बॉलवरती पाहूया धावा किती काढल्या जाणार. नेक्स्ट मॅच असेल चिंचपाडा ए विपक्षामध्ये शेवटी आठवण ग्रुप कानविंदे हा संघ असणार आहे. लवकरात लवकर टॉससाठी या इनिंग ब्रेकमध्ये हा देखील टॉस केला जाणार आहे. हा चेंडू, ओहो perfect yorker, clean bowled, Dandi Gul, batsman out, Sachin back to the dugout. विकेटसाठी आपण पाहत आहोत श्लोक सूरज ठाकरे यांच्याकडनं प्रत्येक विकेटला 200 रुपयाचे कॅश प्राईज आहे. तर या विकेटला देखील 200 रुपयाचे कॅश प्राईज मिळालेला आहे विश्वासला. श्लोक सूरज ठाकरे यांच्याकडनं हे कॅश प्राईज आहे. अगदी आपण पाहत आहोत ड्रीम बॉल होता गोलंदाजाचा विश्वासचा आणि त्याच्यावरती ही विकेट मिळते. धावा झाला टोटल 17. 17 धावा धावफलकावरती राहिला आता शेवटचा बॉल. टार्गेट यावेळेस मात्र सेट होईल या चेंडूवरती. पाहूयात किती धावा काढल्या जातील. न्यू बॅट्समन यश चांगलं कमबॅक केलं या ओव्हरमध्ये. चांगली इथून इनिंग चालू होती पेंढरी संघाची, परंतु आता धावा रोखल्या गेल्यात.
हा चेंडू बॉडी लाईन वरती आदळलाय. हा देखील चांगला चेंडू होता, परंतु सिंगल काढली गेली. दुसऱ्याचा प्रयत्न यावेळेस कदाचित चालवला जाईल, कारण त्याचा आहे शेवटचा बॉल. यावेळेस नॉन स्ट्राईक एंडला फेकी होते. 1+ विकेट, इनिंग समाप्त, ओव्हर समाप्त. धावा झाला या इनिंग मध्ये टोटल 18, 19, एक धाव शॉर्ट, म्हणजे धाव मिळणारच नाही. ओके, चला, एक धाव शॉर्ट आहे आणि दुसऱ्या रनासाठी विकेट आली म्हणजे धाव मिळणार नाहीत, हे लक्षात घ्या. 17 धावा झाल्यात, 18 धावसंख्येचं टार्गेट असेल. परागजी पातकर साहेबांना विनंती आहे, आमचा आवाज पर्यंत येत असेल पण या आमच्या मुख्य व्यासपीठावरती आपलं मनपूर्वक स्वागत आहे या सूरज स्मृती चषकामध्ये. नक्कीच शिवाई पेट्रोल पंपाचे मालक सन्माननीय राजूभाई पांडे साहेब अगदी आपण या सत्रामध्ये उपस्थित होताना पाहत आहोत. तर त्यांचा सन्मान आपण आमच्या मुख्य व्यासपीठाच्या समोर करणार आहोत. सो मी विनंती करेन राजूभाई पांडे साहेब यांना विनंती करतो आपण हा सन्मान आपण स्वीकारायचा आहे. अविनाशजी भोई साहेबांना विनंती आहे, आपल्या शुभ हस्ते हा एक गोड सन्मान आपण आमच्या मुख्य व्यासपीठाच्या समोर आपण करायचा आहे. अगदी आज वेळात वेळ काढून साहेब मात्र उपस्थित झालेले आहेत आणि खऱ्या अर्थानं या स्पर्धेला सदिच्छा भेट देण्यासाठी आलेले आहेत. नियोजन कसं आहे, आयोजन कसं आहे आणि क्रिकेट कशा पद्धतीने इथून चालू आहे, हा खेळ कशी स्पर्धा चालू आहे हे सगळं पाहण्यासाठी आणि या स्पर्धेला खऱ्या अर्थानं भेट देण्यासाठी उपस्थित आहेत. त्यांचा हा यथोचित सन्मान होतोय. महाराष्ट्राचं महावस्त्र, मायेची उबदार शाल, प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ आणि स्पर्धेची त्यांना देखील गोड आठवण राहावी त्याच्यासाठी एक सन्मान चिन्ह देऊन त्यांना सन्मानित केलं जातं. पुन्हा एकदा साहेबांना विनंती आहे, आपण या व्यासपीठावरती आपण आसनस्थ व्हा आणि मॅच एन्जॉयमेंट आपण घ्यायचा आहे. तत्पूर्वी नेक्स्ट मॅचचा टॉस. यावेळेस आपण पाहत आहोत बक्षिसांची खैरात. अगदी यावेळेस प्रत्येक षटकाराला विनोदभाई हरड साहेबांकडनं देखील प्रत्येक षटकाराला 500 रुपयाचे कॅश प्राईज आलेला आहे. धावा झाल्यात 17, 18 धावसंख्येचा पाठलाग करायचा आहे या मॅचमध्ये.
परागजी पातकर साहेब देखील उपस्थित आहेत या व्यासपीठावरती, त्यांचा सन्मान होईल. मी विकीदादांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते हा एक गोड सन्मान आपण आपल्या शुभ हस्ते करायचा आहे. परागजी पातकर साहेब, आपणास विनंती आहे, हा सन्मान आपण आमच्या मुख्य व्यासपीठावरती अगदी स्वीकारायचा आहे. विकीदादांना विनंती करतो, आपला शुभ हस्ते हा सन्मान आपण करायचा आहे. एक गोड नेतृत्व, त्याच पद्धतीने आपण पाहायला गेलं तर एक युवा नेतृत्व, दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस. तर नक्कीच हा सन्मान यावेळेस आपण पाहत आहोत. पातकर साहेबांचा हा सन्मान इथून यावेळेस मात्र केला जातोय. यस, तर धन्यवाद साहेब, आपण आलात. आपलं मनपूर्वक पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मॅचकडे वळूयात. 12 बॉलमध्ये काढायच्या आहेत 18 धावा. पहिला चेंडू यावेळेस आपण पाहत आहोत, पाट अँड पाडमध्ये टाकण्याचा प्रयत्न. चेंडू झाला गोशांकित एरियामध्ये, पहिली सिंगल या धावफलकाला ऍड होते. अकाउंट यावेळेस मात्र ओपन झालाय suraj thakare pratishtan kalmgaon संघाचं. विठ्ठल बाबा भोईर यांचं देखील आपण पाहत आहोत शुभागमन झालेलं आहे, त्यांचं देखील करूयात मनपूर्वक सहर्ष स्वागत. बाबांना विनंती आहे, आपण व्यासपीठावरती या, आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. व्यासपीठावरती आसनस्थ व्हायचं आहे. हा चेंडू आपण पाहत आहोत outside the leg stump. Yes, white ball. एक्साच्या धावानं अगदी आपण पाहत आहोत धावफलक हलतंय डुलतंय. धावा झाला टोटल 2. प्रत्येक षटकाराला आपण पाहत आहोत विनोदजी हरड साहेब यांच्याकडनं 500 रुपयाचं कॅश प्राईज आहे. परंतु इथून धावा कशा काढल्या जातील, धावा कशा येतील हे देखील पाहूयात. ऑन साईडला मारायचं होतं, मिस टायमिंग बॉल हवामध्ये फिल्डर आलाय. कॉटन बॉलची संधी, यावेळेस संधीचं झालंय सोनं. फलंदाज Gaurav back to the dugout. First wicket down. सचिनना आज पाहायला गेलं तर मात्र बॅटिंग असू द्यात, बॉलिंग असू द्यात, भरपूर चांगली कामगिरी आजच्या दिवसामध्ये या टुर्नामेंटमध्ये केलेली आहे. गेल्या मॅचमध्ये देखील आपण पाहिलं तर भरपूर चांगली कामगिरी त्याची होती. या मॅचमध्ये देखील धावा त्यानं चांगल्या काढल्यात. या मॅचमध्ये गोलंदाजी देखील तो चांगली करतोय. परंतु यावेळेस विशाल घावटवरती मोठी जबाबदारी या मॅचची येते. उर्वरित ही जी नाव आहे आपल्या टीमची, ही जी होडी आहे ती तुम्हाला किनाऱ्यावरती न्यायची असेल तर नाविक म्हणून तुम्हाला चांगली कामगिरी करावी लागणार आहे. पाहूयात कशा पद्धतीने बॅटिंग यावेळेस मात्र विशाल घावट करेल. उर्वरित समीकरण आहे 10 बॉलमध्ये हवा आहेत 16 धावा.
धावफलक 2 धाव संख्येवरती. गौरव बाद झालाय. पाहूयात उर्वरित कामगिरी कशी केली जाईल. शॉर्टअप लेनचा हा बॉल अगदी आपण पाहता शॉर्टअप पुल करायचं होतं, गॅपमध्ये चेंडू आहे, फिल्डर आलाय, चांगली फिल्डिंग, बॉल फेकी होते, दुसऱ्याचा प्रयत्न डायरेक्ट हिट झालेले नाहीत, ओव्हरथ्रो झालाय, तिसऱ्याचा प्रयत्न थांबले गेलेत फलंदाज. एक रिस्की सिंगल, कोणती जोखीम पत्करायची नाही असं सांगतायत फलंदाज. कॉलिंग चांगलं झालंय, कदाचित धोका झाला असता परंतु थांबले गेले दोन्ही फलंदाज. 2 धावा मिळाल्या, धावा झाल्या टोटल यावेळेस धावफलकावरती 4 धावा. उर्वरित 9 बॉलमध्ये काढायच्या आहेत 14. 9 चेंडूमध्ये 14 धाव संख्येची गरज. काहीशी इथे बातचीत होते दोन्ही फलंदाजांच्या माध्यमातून, चर्चेचा संवाद अगदी आपण पाहत आहोत यावेळेस केला गेलाय. रणनीती कशी आहे बॅटिंग करत असताना हे पाहूयात, परंतु सचिननं चांगलंच प्रत्युत्तर दिलं या 3 चेंडूवरती. समोर चेंडू होता, समोर रेषेमध्ये खेळलाय, फिल्डर आहे, डाऊन the ball आलाय, पकडलाय, झेल संपलाय. विशाल घावरचा देखील खेळ, फलंदाज विशाल होते बाद. 8 चेंडूमध्ये हवा आहे आता 14 धावा, 2 मोहरे टिपले गेले, धावा झाल्यात फक्त 4. यावेळेस काय गोलंदाजी राहिले आहे मैदानाच्या आतमध्ये सचिन या गोलंदाजाकडनं. 4 बॉलमध्ये फक्त त्यानं 4 धावा खर्च केल्यात. उर्वरित 8 बॉलमध्ये 14 हे समीकरण या मॅचचं आहे. उर्वरित कामगिरी पाहूयात आता. नवीन फलंदाज अक्षय मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय. मनीष सोबतीला आहे नॉन स्ट्राईक एंडला, एकही चेंडू खेळलेला नाही. दोन्ही फलंदाज अकाउंट ओपन करायचं आहे, एकही चेंडू खेळलेले नाहीत. पाहूयात नवीन बॅट्समन आहेत. बाटशी कडा, विकेट किपरनं झेल सोडलाय, चेंडू चाललाय लॉंग स्टॉपला. गोशांकित एरियामध्ये एक सिंगल मिळू शकते. सिंगलच्या मदतीने धावा झालेल्या आहेत 5. उर्वरित 7 बॉलमध्ये हवा आहेत 13. 7 चेंडू 13 धावसंख्येची गरज. स्ट्राईक यावेळेस रोटेट झालेले आहे. मनीष यावेळेस स्ट्रायकर एंडला, अक्षयचं खातं यावेळेस खोललं गेलं या मॅचमध्ये, परंतु जबाबदारी आता मोठी आहे या मॅचमध्ये. टार्गेट 18 धावसंख्येचं होतं, परंतु पहिल्याच ओव्हरमध्ये आपण पाहायला गेलं तर अगदी 5च धावा फक्त धावफलकामध्ये आल्यात.
हा चेंडू स्लोअर वन होता, लाईन तर रीड करता आलेली नाही, लेंथ रीड करता आलेली नाही. अजून एक चांगला चेंडू, टप्पा पडल्यानंतर थोडासा बाहेर चालला होता, गती कमी होती, टाकला गेला हा देखील डॉट बॉल. उर्वरित 6 बॉल मध्ये हवा 13 धावा, 6 चेंडू 13 धाव संख्येची गरज. उर्वरित अजून देखील पाहुणेभर आपण पाहत आहोत आमच्या मुख्य व्यासपीठावरती येत आहेत. नक्कीच आपण पाहायला गेलं तर तुर्तच आमच्या मुख्य व्यासपीठावरती उपस्थित झालेले सन्माननीय वाल्मिक बाबा निपुर्ते साहेब, त्याच पद्धतीने सखाराम बाबा वेखंडे साहेब, हे दोन्ही मान्यवरांचा आपण शब्द सुमनानं प्रथमतः मनपूर्वक सहर्ष स्वागत करूयात. 6 बॉलमध्ये हवा 13 धावा. यावेळेस रोहित वरती जबाबदारी येते, परंतु उर्वरित आता फलंदाजी कशी होईल हे देखील पाहूयात. अक्षय आणि मनीषला आता हात थोडेसे खोलावे लागतील, कारण जी शांतता मैदानाच्या आतमध्ये आपण पाहत आहोत ती थोडेसे जास्त शांत आहे. हे वातावरण जर गरम करायचं असेल तर यावेळेस तुम्हाला आता मोठे फटक्यांची देखील गरज असणार आहे. 6 बॉल 13ची गरज आहे. Rohit right arm over the wicket. पहिला चेंडू फुलटॉस होता, बॅकलिपला खाली ठेवून फटका सजवलाय. स्ट्रोक सिलेक्शन थोडंसं चुकीचं वाटलंय. फुलटॉस होता, मोठा फटक्यामध्ये कन्वर्ट करणं गरजेचं होतं. हा फटका जर झाला असता तर चित्र थोडंसं विचित्र असतं, परंतु यावेळेस तसं काहीच घडलं नाही. सिंगल आली फक्त, सिंगलच्या मदतीने धावा झालेला आहे टोटल 6. उर्वरित 5 बॉल 12ची गरज आहे. 5 चेंडूमध्ये 12 धावा. एक मोठा फटका मॅच मध्ये आणू शकतोय suraj thakare pratishtan kalmgaon संघाला. हा चेंडू आहे, या फटक्यामध्ये आहे वजन. आता धावा मिळतील अर्धा डझन. येतोय षटकार. यस, चला फिल्डिंग लावा, फिल्डिंग लावा. मॅच गरमागरमीचे आहे. यावेळेस आपण पाहायला गेलं तर चर्चा केली होती की एक मोठा फटका मॅच मध्ये आणू शकते suraj thakare pratishtan kalmgaon संघाला. आता पहा यावेळेस काय घडलंय. 4 बॉल मध्ये हवाय 6 धावा.
या षटकारासाठी आपण पाहत आहोत विनोदभाई हरड साहेब यांच्याकडनं 500 रुपयाचं कॅश प्राईज या षटकाराला आलंय. 4 बॉलमध्ये हवाय 6 धावा. मॅच अजून देखील संपलेली नाही. मॅच दोन्ही संघासाठी अजून देखील समान आहे. पाहूयात यावेळेस काय घडेल. 4 बॉल 6. शॉर्ट लेनचा हा चेंडू ऑन साईडला वळवला गेला. फिल्डर तिथे आहे, गॅपमध्ये चेंडू आहे, चालला बॉल बाउंड्री लाईनच्या बाहेर. नशीब अगदी आपण पाहत आहोत चांगले आहेत यावेळेस मनीषचे आणि चेंडू बाउंड्री लाईनच्या बाहेर. यावेळेस आलाय चौकार. किस्मत बहादुरों का साथ देती है आपण ऐकलंय, आज पुन्हा एकदा सिद्ध झालंय. यावेळेस अगदी गॅपमध्ये चेंडू होता. यावेळेस आपण पाहत आहोत फिल्डर होते, नितेशच्या डोक्यावरून चेंडू मात्र फ्लाय झालाय. तिथे एक झालाय खराब क्षेत्ररक्षण आणि चेंडू सीमा पार झालाय. चला फिल्डिंग लावा. 3 बॉल 2 ची गरज. 3 चेंडू 2 धावा. चला टॉससाठी लवकरात लवकर या. चिंचपाडा ए आणि त्यांना फाईट करेल शेवटी आठवण ग्रुप कानविंदे. लवकरात लवकर आपण यायचं आहे कारण एकच अनाउन्समेंट होणार आहे टॉससाठी, त्यामुळे आपण येऊन थांबा इथे. चला 2 धावसंख्येची गरज आहे. 3 चेंडू 2 धावसंख्येची गरज. जर ही मॅच जिंकवली यावेळेस मनीषनं तर मात्र विष्णुदादा वेखंडे साहेबांकडनं 500 रुपयाचे कॅश प्राईज दिलं जाणार आहे. पहा हा सामना महत्वाचा आहे यावेळेस. इथे आपण पाहत आहोत जान ओतली आहे फलंदाजी करणाऱ्या मनीष या फलंदाजानं. अगदी यावेळेस संकटामध्ये संघ होता, परंतु मॅच अजून संपलेली नाही. पाहूयात 3 बॉलमध्ये अजून 2 धावा हव्यात. चला सावली पडता कामा नये हेच पंच सांगतायत. हाही देखील नियमावली असते क्रिकेटमध्ये. आता पाहूयात 3 बॉलमध्ये हवा आहेत 2 धावा. टॉससाठी लवकरात लवकर या हा मित्रांनो. टॉससाठी एकच कॉल असणार आहे प्रत्येक संघाला, हे लक्षात घ्या. येऊन थांबा. हा चेंडू देखील समोर होता, समोर लाईन मध्ये, हो वेगामध्ये, गोळीच्या वेगानं मॅच केली आहे फिनिश. सामना जिंकलाय suraj thakare pratishtan kalmgaon संघाने. अभिनंदन, अभिनंदन मनीष आणि अभिनंदन टीम, तसेच हार्डलक पेंढरी संघ. चला या बाहेर, आता पैसे आपले संपलेत, या लवकर. चला अभिनंदन टीमचं, भरपूर चांगला खेळ suraj thakare pratishtan kalmgaon संघाने दाखवलाय, अभिनंदन करूया. तसेच हार्डलक पेंढरी संघ लवकरात लवकर टॉससाठी या. कानविंदे संघ टॉससाठी लवकरात लवकर या.
चला, मनीषसाठी कॅश प्राईज आलेला आहे. मनीषनं सिक्सर मारला. विनोदजी हरड साहेब यांच्याकडनं आपण हे 500 रुपये अगदी त्याला देणार आहोत. त्याच पद्धतीनं विष्णुदादा वेखंडे साहेब यांच्याकडनं देखील 500 रुपये आणि या मॅचचा हिरो देखील तोच ठरलाय. चला मनीष, आपण टॉस बॉक्समध्ये फक्त उभं राहा आणि तत्पूर्वी आपण प्रथमतः टॉस करूयात. चला तर आपण जे कॅश प्राईज आलेलं होतं ते आता वितरित करत आहोत. जो टास्क झालेला आहे, ज्या पद्धतीने आपण निर्णय घेतलाय त्याची अंमलबजावणी करायची आहे. बॉलिंग चिंचपाडा संघाने.